Good morning student. आज आपण युनिट नंबर 4मधील 4.3 कार्ल मार्क्सचा अतिरिक्त मूल्याचा सिद्धांत याविषयी चर्चा करणार आहोत. मागील लेक्चरमध्ये आपण कार्ल मार्क्सने मांडलेला श्रममूल्य सिद्धांत याविषयी चर्चा केली होती. कार्ल मार्क्सने भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये अतिरिक्त मूल्याची निर्मिती कशी होते आणि त्यामध्ये कामगार वर्गाची होणारी पिळवणूक कशा प्रकारे होत असते याविषयी या सिद्धांतामध्ये स्पष्टीकरण दिले आपल्याला दिसून येते. या सिद्धांतामध्ये भांडवलदार वर्ग कामगारांची पिळवणूक कशी करतो आणि त्यामधून अतिरिक्त मूल्याची निर्मिती कशी होते याविषयी त्याने स्पष्टीकरण दिले आपल्याला दिसून येते. भांडवलशाही विकासाच्या काळामध्ये उत्पादन विनिमयाचे चक्र हे सातत्याने खंड न पडता चालूच राहत असते. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत संपत्ती कशी वाढते आणि नफा कसा निर्माण होतो यासारखे प्रश्न निर्माण झाले तरी उत्पादनात खंड पडत नाही, हे या भांडवलशाही अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्य असलेले आपल्याला दिसून येते. कार्ल मार्क्सने त्याच्या अतिरिक्त मूल्य सिद्धांतामध्ये भांडवलशाहीची गतिमानता कशामध्ये आहे याचे या अतिरिक्त मूल्य सिद्धांताच्या आधारे अत्यंत मार्मिकपणे उत्तर दिलेले आपल्याला दिसून येते. हा सिद्धांत अभ्यासण्यापूर्वी आपण अतिरिक्त मूल्य म्हणजे काय याविषयी माहिती घेणार आहोत. अतिरिक्त मूल्य म्हणजे कामगारांच्या कामातून निर्माण होणारे मूल्य व कामगारांना त्या कामासाठी जो मोबदला दिला जातो किंवा जे जे मोबदला म्हणून जे मूल्य देण्यात येते यामधील जो फरक असतो किंवा जी तफावत असते त्याला अतिरिक्त मूल्य असे म्हटले जाते. या अतिरिक्त मूल्यामध्ये या अतिरिक्त मूल्याला वरकड मूल्य, वाढावा किंवा नफा अशा वेगवेगळ्या शब्दांनीही ओळखले जाते किंवा असे वेगवेगळे शब्दही वापरले जात असतात. कार्ल मार्क्सने मांडलेल्या या अतिरिक्त मूल्याच्या सिद्धांतामुळे जगभरामध्ये एकच खळबळ उडून दिली, कारण भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये भांडवलदार वर्गाकडून कामगार वर्गाची होणारी पिळवणूक आणि शोषण कसे केले जात असते किंवा कसे होते याचे स्पष्टीकरण किंवा याचे विश्लेषण या सिद्धांतामध्ये कार्ल मार्क्सने केलेले आपल्याला दिसून येते. आणि त्यामुळे या सिद्धांताची मांडणी केल्यानंतर जगभरामध्ये एकच खळबळ माजलेली आपल्याला दिसून येते. या मूल्य सिद्धांतामध्ये मार्क्सने कामगार वर्गाची होणारी पिळवणूक, त्याचबरोबर होणारे शोषण आणि त्यातून भांडवलदारांची नफेखोर वृत्ती याविषयी त्याने या ठिकाणी स्पष्टीकरण दिले आपल्याला दिसून येते. मार्क्सने आपल्या श्रममूल्य सिद्धांतामध्ये असे स्पष्ट केले आहे की वस्तूचे मूल्य हे श्रमावरून ठरत असते आणि यासाठी बाजारामध्ये वस्तूची विक्री करून जे मूल्य मिळते ते सर्व मूल्य कामगाराला मिळाले पाहिजे. परंतु प्रत्यक्षात मात्र कामगारांनी निर्माण केलेल्या वस्तूला जे बाजारात मूल्य मिळते ते सर्वच्या सर्व मूल्य कामगाराला मिळत नाही. तर प्रत्यक्षात भांडवलदार कामगाराला किंवा मजुराला त्याला त्याचे जीवन जगण्यापुरतेच उत्पन्न प्राप्त होत असते किंवा त्याला मूल्य दिले जात असते. म्हणजेच त्या कामगार वर्गाला जीवन जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्या एवढीच रक्कम कामगाराला मिळत असते किंवा दिली जात असते. याचाच अर्थ कामगारांनी बाजारात वस्तूला जेवढे मूल्य मिळते तेवढे मूल्य खऱ्या अर्थाने निर्माण केलेले असते, परंतु कामगाराला वेतन रूपाने फक्त उदरनिर्वाह करण्यापुरते मूल्य देऊन शिल्लक राहिलेले मूल्य भांडवलदार नफा म्हणून प्राप्त करत असतात किंवा घेत असतात. यामध्ये कार्ल मार्क्सने अतिरिक्त मूल्याची निर्मिती कशी होते याची उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्टीकरण दिलेले आहे. त्यापूर्वी अतिरिक्त मूल्याची निर्मिती कशा प्रकारे होते हे यासाठी त्याने सूत्रच्या साहाय्याने हे स्पष्टीकरण दिले आपल्याला दिसून येते. जे सूत्र आहे ते अतिरिक्त मूल्य बरोबर कामगारांनी निर्माण केलेल्या वस्तूचे बाजारातील मूल्य वजा कामगाराला श्रमाचे प्रत्यक्षात दिलेले मूल्य म्हणून दिले जाणारे वेतन किंवा जो मोबदला आहे त्याला अशा प्रकारे प्रत्यक्षात विक्री करून वस्तूची विक्री करून वस्तूला जे मूल्य बाजारात मिळते त्यामधून प्रत्यक्षात कामगाराला त्याने श्रमाचा जो मोबदला दिला जात असतो तो वजा केला असता अतिरिक्त मूल्य प्राप्त होत असते. उदाहरणार्थ समजा कामगाराने निर्माण केलेल्या एका क्षय वस्तूला बाजारात 100 रुपये मूल्य मिळाले व त्या कामगाराला वेतन म्हणून 50 रुपये दिल्यास अतिरिक्त मूल्य हे 50 रुपये असलेले आपल्याला दिसून येते. अतिरिक्त मूल्य बरोबर 100 वजा 50 रुपये बरोबर 50 अशा प्रकारे 50 एवढे हे अतिरिक्त मूल्य भांडवलदाराला प्राप्त होत असते किंवा मिळाले जात असते. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत भांडवलदार हा वस्तूंचे उत्पादन करून बाजारात विकत असतो. वस्तूंच्या निर्मितीसाठी भांडवलदाराला मजूर, कच्चा माल, यंत्रे, इंधन इत्यादी घटक हे तीन घटक वापरावे लागत असतात किंवा वापरले जात असतात. या सर्व गोष्टी जमवून भांडवलदार वस्तूंचे उत्पादन सुरू करत असतो. वरील घटकांना म्हणजे मजुराला मजुरी किंवा वेतन, कच्च्या मालाच्या किमती, यंत्रे, इंधन, झीज इत्यादी रूपाने भांडवलदार वर्गाला पैसे खर्च करावे लागत असतात किंवा भांडवलदार वर्ग हा पैसे खर्च करत असतो. समजा भांडवलदार आपल्या कारखान्यामध्ये टेबलांची निर्मिती करत आहे. भांडवलदाराला कामगाराला प्रतिदिन किंवा रोज 50 रुपये मजुरी दिली जाते. टेबलासाठी लागणारा कच्चा माल म्हणजे लाकूड यावर तो 50 रुपये खर्च करतो. तसेच यंत्रसामग्री, वीज, झीज इत्यादीवर त्याच्याकडून 50 रुपये खर्च केले जात असतात. अशा प्रकारे भांडवलदार टेबलाचे उत्पादन करीत आहे आणि हे उत्पादन करण्यासाठी भांडवलदाराला एकूण जो खर्च एका टेबलासाठी येतो तो म्हणजे एकूण 150 रुपये. एका टेबलाचे उत्पादन त्याने केले तर हे टेबल 2 तासामध्ये तयार झाले आणि त्यासाठी समजा वरीलप्रमाणे जो खर्च आहे तो विचारात घेतल्यास भांडवलदाराला एक टेबल तयार करण्यासाठी 150 रुपये खर्च येतो. जर आता समजा बाजारात टेबलाची किंमत 150 रुपये आहे तर भांडवलदाराला हे टेबल 150 रुपयाला विकावे लागेल आणि भांडवलदाराने हे टेबल विकल्यानंतर त्याला काही शिल्लक राहणार नाही, म्हणजे काहीही नफा प्राप्त होणार नाही. उत्पादन क्रियेमध्ये भांडवलदाराने जेवढे काही खर्च केले असेल तेवढेच त्याला मिळणार असेल तर कोणताही भांडवलदार उत्पादन करण्याच्या भानगडीत पडत नाही किंवा पडणार नाही, कारण त्याला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा नफा मिळणार नाही आणि त्यामुळे तो उत्पादन करणार नाही. पण गेल्या अनेक वर्षापासून, कित्येक वर्षे आणि आजही भांडवलदार कारखाना पद्धतीनेच उत्पादन करीत असतो. या व्यवस्थेत त्यांना नफा कसा मिळतो व कामगारांची ते पिळवणूक कशी करतात याचे स्पष्टीकरण मार्क्सने या सिद्धांतामध्ये पुढील उदाहरणाच्या साहाय्याने आपल्याला दिलेले आपल्याला दिसून येते. या उदाहरणामध्ये कामगाराला एक टेबल तयार करण्यासाठी 2 तास लागतात, परंतु भांडवलदार कामगारांना मजुरी देताना ही एका दिवसाची देत असतात. आता या ठिकाणी भांडवलदार त्या कामगाराला दिवसाची 50 रुपये मजुरी देतो आणि त्या कामगाराकडून तो कारखान्यात 8 तास काम करून घेत असतो. तो कामगार 8 तासात 4 टेबले तयार करतो. आता बाजारात एका टेबलाची किंमत जर 150 रुपये असेल तर 4 टेबलांची किंमत ही 600 रुपये होईल. आता ही चारही टेबले तयार करण्यासाठी भांडवलदाराला कच्चा माल आणि हत्यारे, इंधन, यंत्र इत्यादीवर 200-200 रुपये म्हणजे एकूण 400 रुपये खर्च येईल आणि उरलेले 600मधून उरलेले 400 रुपये वजा केले असता 200 रुपये हे शिल्लक राहतात. हे त्याने मजुराला देणे आवश्यक आहे, म्हणजे कामगाराला दिले पाहिजेत. परंतु भांडवलदार मजुराला प्रतिदिन किंवा एका दिवसाला 50 रुपये मजुरी देत असल्यामुळे शिल्लक राहिलेले 150 रुपये तो नफा म्हणून स्वतः घेत असतो. म्हणजेच भांडवलदाराला इतर उत्पादन घटकापासून काही मिळत नाही, परंतु तो कामगार या घटकाची पिळवणूक करून नफा प्राप्त करत असतो. जर समजा कारखान्यात 100 मजूर काम करत असतील आणि दर दिवसाला भांडवलदार 15,000 रुपये कामगारांची पिळवणूक करून मिळवत असतो किंवा मिळवेल. अशा प्रकारे या भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये भांडवलदार वर्गाकडून श्रम या घटकाची पिळवणूक करून, म्हणजेच कामगार वर्गाची पिळवणूक करून अतिरिक्त मूल्याची निर्मिती केली जात असते आणि त्यालाच तोच हा एक प्रकारचा कामगार वर्ग, भांडवलदार वर्गाचा हा नफा असतो. आणि अशा प्रकारची पिळवणूक ही निरंतर होत असते, सातत्याने होत असते. अशा प्रकारचे मत या ठिकाणी कार्ल मार्क्सने मांडलेले आपल्याला दिसून येते. श्रमाची पिळवणूक कशी होते याचे स्पष्टीकरण या सिद्धांतामध्ये त्यांनी दिलेले आहे. यामध्ये श्रमाची किंवा कामगाराची पिळवणूक कशा प्रकारे होते हे स्पष्ट करत असताना अतिरिक्त मूल्य म्हणजे काय? अतिरिक्त मूल्य म्हणजे भांडवलदाराला मिळणारा नफा असतो. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये भांडवलदार हा असा नफा कामगारांचे शोषण करून मिळवत असतो. त्यामध्ये वेतनाचा खर्च कमी करण्यासाठी भांडवलदार वर्ग लहान मुले व स्त्रिया यांना कामावर घेऊन किंवा राबवून, तसेच कामगारांना अधिक राबवून नफा प्राप्त करत असतो. त्याचबरोबर कामाचे तास वाढवणे, कामगारांच्या पगारात कपात करणे इत्यादीही गोष्टींचा समावेश या पिळवणुकीमध्ये केला जात असतो किंवा नफा मिळवण्यासाठी केला जात असतो. अधिक नफा मिळवण्यासाठी भांडवलदार वर्गाकडून अशा प्रकारचे अघोरी उपाय जे आहेत ते केले जात असतात आणि याचा परिणाम असा होतो की भांडवलदारांचा भांडवल संचय वाढून त्यांच्या संपत्तीत अधिकाधिक भर पडत असते, म्हणजे भांडवलदार वर्ग हा श्रीमंत बनत असतो. तर या उलट कामगारांची हालाकी वाढत असते, कामगारांची बेकारी, दुःख, दारिद्र्य, उपासमार इत्यादी यातना त्यांना भोगाव्या लागत असतात किंवा त्यांची अशा प्रकारची स्थिती होत असते. श्रम बाजारामध्ये बेकार श्रमिकांची संख्या वाढत गेली की मजुरीचे दर्जे हे कमी होऊ लागतात. परिणामी अशा परिस्थितीत कसे का होईना श्रम विकण्याची स्पर्धा सुरू होत असते आणि यामुळे पुन्हा मजुरीचे दर कमी होतात. याचा फायदा भांडवलदार वर्गाला होत असतो. भांडवलदार कमी पैशामध्ये मजूर विकत खरेदी करून आपल्या आपल्या नफ्यामध्ये वाढ करत असतात आणि त्यामुळे कामगार व मालक यांच्यामधील जी दरी आहे किंवा जे संबंध आहेत ते खालावत जात असतात. यामधून कामगार वर्ग आणि भांडवलदार वर्ग यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होत असतो. कामगार भांडवलदाराला कमी पैशात मजुरी मिळत असतो आणि त्यामुळे मालक व कामगार यांच्यामधील संघर्ष वाढून भांडवलशाही अर्थव्यवस्था नष्ट होत असते. अशा प्रकारे मार्क्सने कशा प्रकारे कामगार वर्गाची पिळवणूक होत असते आणि यामधून भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये भांडवलदार वर्ग हा कशा प्रकारे नफा मिळवत असतो किंवा अतिरिक्त मूल्य प्राप्त करत असतो याचे स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेले आपल्याला दिसून येते. त्यानंतर मार्क्सने आपल्या या सिद्धांतामध्ये श्रमाची पिळवणुकीची जी संकल्पना आहे ती सूत्राच्या साहाय्याने किंवा उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट केलेली आहे. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये किंवा समाजरचनेमधील उत्पादन संबंध हे कशा प्रकारे असतात हे माहीत असणे आवश्यक असते, कारण मार्क्सच्या मते श्रमिकांचे शोषण हे त्यांच्या अज्ञानामुळे, बाजारातील अपूर्णतेमुळे झालेले नसते, तर भांडवलशाही समाजरचनेचे वैशिष्ट्य हे उत्पादन संबंधातून निर्माण झालेले असते. अशा समाजरचनेत लोकसंख्येचे दोन स्वतंत्र गटात वर्गीकरण झालेले असते. यात एक गट जो आहे तो म्हणजे मुक्त किंवा स्वतंत्र कामगारांचा हा गट असतो किंवा वर्ग असतो. हे कामगार दोन अर्थाने स्वतंत्र असतात. एक म्हणजे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे निर्बंध नसतात. ज्या प्रकारे सरंजामशाहीत बंधने होती, निर्बंध होते, तशा प्रकारची कोणतीही बंधने किंवा निर्बंध या ठिकाणी या कामगार वर्गांच्यावर असलेले आपल्याला दिसून येत नाहीत. आणि दुसरे म्हणजे त्यांना कराराचे स्वातंत्र्य असते, म्हणजे ती कोणत्याही भांडवलदाराशी रोजगाराविषयी करार करू शकतात. अशा कामगार वर्गाकडे कोणत्याही प्रकारची उत्पादन साधन सामग्री नसते. अशा कामगाराजवळ फक्त स्वतःच्या श्रमशक्तीशिवाय दुसरी कोणतीही विकता येण्यासारखी गोष्ट असत नाही किंवा कुठल्याही प्रकारची साधने नसतात. दुसऱ्या बाजूला उत्पादन साधनांची मालकी असणारा हा भांडवलदार वर्ग असतो. उत्पादन साधनावर भांडवलदार वर्गाचीही मालकी असते. अशा प्रकारे समाजाची निर्मिती ही नैसर्गिकपणे झालेली नसते, कारण निसर्गाने साधने असलेला, पैसा असलेला एक वर्ग आणि फक्त श्रमशक्तीची मालकी असलेला एक वर्ग, कामगार वर्ग, अशा प्रकारे निर्मिती केलेली नसते. वर्गीय संबंध हे जसे नैसर्गिक नाहीत तसेच त्याला कोणताही सामाजिक आधारही नाही. हे वर्गीय संबंध हे भूतकाळातील विकास, ऐतिहासिक विकासाचे फलित आहेत, अशा प्रकारचे मत या ठिकाणी कार्ल मार्क्सने मांडलेले आहे. आणि हे वर्गीय संबंध शोषणात्मक कशा प्रकारे ठरतात याचे स्पष्टीकरण त्याने या मूल्य सिद्धांतामध्ये दिले आपल्याला दिसून येते. यानंतर श्रमाची पिळवणुकीची संकल्पना स्पष्ट करत असताना मूल्याधिकाची निर्मिती कशी होते याचं स्पष्टीकरण त्याने या आपल्या सिद्धांतामध्ये दिलेले आहे.
भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादन हे मुख्यतः विक्रीसाठी किंवा विनिमयासाठी केले जात असते. यासाठी भांडवलदार वर्ग जो आहे तो भांडवली साधने व नैसर्गिक साधन संपत्ती आणि श्रमशक्तीचा पुरवठा यांचा वापर करून उत्पादन करीत असतो. या ठिकाणी श्रमिकांना व उत्पादन साधनांना जो मोबदला दिला जात असतो त्यांच्या किमतीत कितीतरी अधिक घट झालेली असते आणि त्यामधून मूल्य निर्मिती होत असते किंवा मूल्याची निर्मिती झालेली असते. उत्पादन खर्चापेक्षा जास्त असलेल्या अधिक्यालाच मार्क्सने मूल्याधिक्य असं म्हटलेलं आहे किंवा त्याला सरप्लस व्हॅल्यू असं म्हटलेलं आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी दोन प्रश्न निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात. एक म्हणजे हे मूल्याधिक्य कशा प्रकारे निर्माण होते आणि दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे हे मूल्याधिक्य भांडवलदार वर्ग कशा प्रकारे प्राप्त करत असतो. यामध्ये मार्क्सच्या मते भांडवलदार उत्पादन प्रक्रियेसाठी विकत घेऊन ती श्रमशक्ती वापरण्यात तिच्या अंगी जी नैसर्गिक असा एक गुणधर्म आहे की ज्यामुळे उत्पादनासाठी ज्या मूल्याच्या श्रमशक्तीचा वापर होतो त्यापेक्षा अधिक मूल्याचे उत्पादन हे केले जात असते. म्हणजेच भांडवलदार वर्ग उत्पादन प्रक्रियेसाठी श्रमशक्ती विकत घेऊन त्याच्या साहाय्याने उत्पादन निर्मिती करत असतो आणि जे उत्पादन केले जाते त्याचे मूल्य हे श्रमशक्तीला दिलेले जाणारे जे मूल्य असते त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक असलेले आपल्याला दिसून येते. आणि हे निर्माण केले जाणारे जे जादा मूल्य आहे ते म्हणजेच मूल्याधिक्य होय आणि ते भांडवलदाराला प्राप्त होत असते. मूल्याधिक्य हे निर्मितीच्या प्रक्रियेचे मूल्याधिक्य कशा प्रकारे निर्माण होते याचे जे स्पष्टीकरण आहे त्याने पुढील पद्धतीने केलेले आपल्याला दिसून येते. मार्क्सच्या मते भांडवलशाही अर्थव्यवस्थेतील उत्पादन हे विक्रीसाठी केले जाते आणि अशा वस्तूंच्या उत्पादनासाठी भांडवलदार वर्ग प्रथम पैशाच्या साहाय्याने यंत्रे, कच्चा माल व श्रमशक्ती खरेदी करत असतो आणि वस्तूचे उत्पादन करत असतो आणि त्या वस्तू बाजारपेठेत विकून पुन्हा पैसे कमावतो. हाच व्यवहार पैसा वस्तू पैसा किंवा MCM या सूत्ररूपामध्ये व्यक्त केला जातो. या ठिकाणी सुरुवातीला गुंतवलेल्या पैशापेक्षा म्हणजेच एमपेक्षा प्राप्त होणारे पैसे म्हणजे त्यानंतर वस्तूची विक्री केल्यानंतर प्राप्त होणारे जे पैसे असतात हे अधिक असतात आणि हे अधिक्य किंवा भांडवलदार श्रमशक्तीच्या शोषणातून निर्माण करत असतो. या ठिकाणी भांडवलदार यंत्रे व कच्चा माल यांच्यासाठी जसे त्यांचे मूल्य देतो तसेच श्रमिकालाही त्याचे मूल्य देत असला तरी त्यामध्ये एक मूलभूत असा फरक असलेला आपल्याला दिसून येतो. यंत्रे व कच्चा माल यांना त्यांच्या पूर्ण मूल्याइतके मूल्य दिले जात असते, कारण ही साधनेसुद्धा दुसऱ्या भांडवलदाराकडून खरेदी केली जात असतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्या घटकांची पिळवणूक होत नाही. उत्पादन घटकात श्रम हा एकमेव घटक असा असतो, तो श्रमिकाकडून खरेदी केला जात असतो आणि भांडवलदार तो विकत घेत असतो. या ठिकाणी वर्गीय संबंधाचा परिणाम होतो. श्रमिकाला त्याच्या निर्वाहाइतके विनिमय मूल्य दिले जात असते, परंतु तेवढ्या विनिमय मूल्याच्या मोबदल्यात श्रमाचा वापर करून जेवढ्या मूल्याची निर्मिती केली जाते ते जे वापर मूल्य आहे हे कितीतरी अधिक असलेले आपल्याला दिसून येते. श्रमिकांना त्यांनी निर्माण केलेल्या मूल्याइतके मूल्य न देता फक्त निर्वाहापुरतीच वेतन दिले जाते आणि त्यातूनच श्रमिकांचे शोषण होत असते. अशा प्रकारे या ठिकाणी मूल्य अधिक्याची निर्मिती कशी होते याचे स्पष्टीकरण दिलेले आहे आणि त्यामध्ये जे श्रम हा घटक आहे त्याचे स्पष्टीकरण देऊन या ठिकाणी त्याने मूल्य अधिक्याची संकल्पना स्पष्ट केलेली आहे. कार्ल मार्क्सच्या मते प्रत्यक्ष व्यवहारात श्रमिकांना मिळणारे वेतन व त्यांना निर्वाह खर्च म्हणजे त्यांच्या श्रमशक्तीचे जे मूल्य समान कसे होते हे स्पष्ट करण्यासाठी त्याने औद्योगिक राखीव सेना, इंडस्ट्रियल रिझर्व्ह फोर्स ही संकल्पना यासाठी वापरलेली आहे. मार्क्सच्या मते कोणत्याही एका वेळेला श्रमशक्तीचा पुरवठा इतका जास्त असतो की उपलब्ध भांडवली साधनांचा पूर्ण वापर केला तरी त्या श्रमशक्तीस पुरेल इतका रोजगार निर्माण होत नाही आणि यातून बेकारी निर्माण होत असते, बेरोजगार निर्माण होत असते. बेरोजगार श्रमशक्तीचे रूपांतरण औद्योगिक राखीव सेनेमध्ये होत असते आणि ही जादा श्रमशक्ती रोजगारावर असणाऱ्या श्रमशक्तीची स्पर्धा करते आणि परिणामी वेतनाचा दर हा निर्वाह पातळीपर्यंत आला जातो किंवा येत असतो. अशा प्रकारे वेतनाचा दर कमी होत असतो आणि त्यामुळे त्याचा फायदा हा भांडवलदार वर्गाला होत असतो. या ठिकाणी कार्ल मार्क्सने मूल्याधिक्य व पिळवणुकीचा दर याविषयी काही सूत्ररूपाने स्पष्टीकरण दिलेले आहे. त्यामध्ये त्याने स्थिर भांडवल आणि यामध्ये स्थिर भांडवलामध्ये विशिष्ट कालखंडामध्ये अर्थव्यवस्थेत उत्पादित केलेल्या उत्पादन साधनांचे मूल्य हे स्थिर भांडवल म्हणजेच उत्पादनासाठी वापरलेली यंत्रे, कच्चा माल या इत्यादी घटकांचा विचार केलेला आहे. त्याचबरोबर बदलते भांडवल म्हणजे उत्पादनास वापरलेल्या श्रमशक्तीचे मूल्य किंवा श्रमाचा वापर व मूल्याधिक्य यस यांची बेरीज याच्या माध्यमातून सूत्ररूपाने पिळवणूक कशी केली जाते आणि पिळवणुकीचा दर कसा असतो, निश्चित होतो याचे स्पष्टीकरण या ठिकाणी दिले आपल्याला दिसून येते. यामध्ये एकूण उत्पादन मूल्य बरोबर स्थिर भांडवल प्लस बदलते भांडवल प्लस मूल्याधिक्य.
एकूण उत्पादन बरोबर O is equal to C plus V plus S अशा प्रकारे या ठिकाणी एकूण उत्पादनाचे मूल्य या ठिकाणी विचारात घेतलेले आहे. या संकल्पनेचा आधार घेऊन कार्ल मार्क्सने श्रमशक्तीच्या पिळवणुकीचा दर स्पष्ट केलेला आहे. आर बरोबर एस भागिले व्ही, या ठिकाणी आर बरोबर पिळवणुकीचा दर, एस बरोबर मूल्याधिक्य आणि व्ही बरोबर बदलते भांडवल. म्हणजेच याचा अर्थ श्रमशक्ती जर एकूण 10 तास काम करीत असेल तर तिच्या निर्वाहासाठी फक्त 5 तासाच्या कामाचे उत्पादन मूल्य पुरेसे असते. परंतु या ठिकाणी बदलते भांडवल हे 5 तासाच्या श्रमशक्तीचे मूल्य, मूल्याधिक्य हे 5 तासाच्या श्रमशक्तीचे मूल्य असलेले आपल्याला दिसून येते. श्रमशक्तीच्या पिळवणुकीचा दर जो आहे तो 5 भागिले 5 गुणिले 100 म्हणजे 100% हा असलेला आपल्याला दिसून येतो. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये भांडवलदार वर्ग जास्तीत जास्त मूल्याधिक्य मिळवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी श्रमशक्तीच्या पिळवणुकीचा दर वाढवणे आवश्यक असते. आणि हे पिळवणुकीचा दर कशा प्रकारे वाढत असतो याचे स्पष्टीकरण कार्ल मार्क्सने या ठिकाणी दिलेले आहे. त्यामध्ये कामाचे तास वाढवणे किंवा लहान स्त्रिया व लहान मुलांना रोजगार देणे, श्रमाचा वेतन दर निर्वाह पातळीपेक्षा कमी करणे, त्याचबरोबर श्रमशक्तीची उत्पादकता वाढवणे यासाठी उत्पादन तंत्राचा विकास करणे इत्यादी <clears throat> घटकांचा वापर केला जातो किंवा इत्यादी पद्धतींचा वापर केला जात असतो. अशा प्रकारे एकूण उत्पादन मूल्य व श्रमशक्तीचे निर्वाह मूल्य यातील फरक म्हणजे हे मूल्याधिक्य असलेले आपल्याला दिसून येते. आणि अशा प्रकारे श्रमाच्या पिळवणुकीतून मूल्याची अतिरिक्त मूल्याची निर्मिती होत असते. अशा प्रकारचे मत या अतिरिक्त मूल्य सिद्धांतामध्ये मांडले आपल्याला दिसून येते. आज या ठिकाणी आपण हा कार्ल मार्क्सने मांडलेला श्रममूल्य सिद्धांत आपण अभ्यासलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण भांडवलशाहीमध्ये कामगार वर्गाचे होणारे शोषण आणि त्याचबरोबर नफ्याचा घसरणारा दर याविषयी आपण चर्चा करणार आहोत.